महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचत आहे. मिरज शहर आणि मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येनं कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. मतदारसंघामध्ये एक उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. सुरेशभाऊ खाडेंच्या रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळाला आहे, अशी भावना जनमानसात दिसत आहे. मतदारसंघामधील नेटके नियोजन, जनसंपर्क आणि महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येत आहे. मिरज ग्रामीण भागातील निलजी बामणी, बोलवाड, व्यंकोचीवाडी, पायप्पाचीवाडी, एरंडोली या गावामध्ये डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला. या भागात प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग आणि मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना ते म्हणाले की महायुती सरकारने आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे नागरिकांना या योजनांचा फायदा झाला आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसेच पीक विमा, वीज बिलात सवलत देण्यात आली. महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, एस टी प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबवल्या, त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होत आहे. वृद्धापकाळ पेन्शनधारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांसाठी विविध योजना आणून त्याचा लाभ तळागाळातील बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिलो. मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना लोकहितासाठी जे करता येईल त्यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. मिरज शहर असो वा मिरज ग्रामीण भाग असो, सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली. शासनाच्या विविध योजनांचा पाठपुरावा करून त्याचा मिरज मतदारसंघातील नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला. या गावचा विकास करताना दुजाभाव न करता सर्वांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला. या गावच्या लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी अमूल्य आहे. आपल्या सर्वांची अशीच सेवा घडावी म्हणून या निवडणुकीत मला आपले आशीर्वाद द्यावेत. यावेळी निलजी बामणी, बोलवाड, व्यंकोचीवाडी, पायपाचीवाडी, एरंडोली भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मंजूर करूया आणि आपण ही योजना राबवूया. दुसऱ्या दिवशी ह्यांच्या पोटात गोळा उठला आणि कोर्टात गेले हे काँग्रेसवाले, हे महा आघाडीवाले. कोर्टात स्टे आणायचा त्यांनी प्रयत्न केला. ही डुप्लिकेट आहे, पैसा नाही तरी करतायत, काय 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 मांडलं असेल त्यांच्या वकिलांना, त्यांना काय तो, तो, तो फी मिळाली तो मांडणारच आहे. कोर्टानं स्पष्ट सांगितलं, ही भावाची भाऊबीज बहिणीला आहे, त्याबद्दल ही कॅन्सल करता येत नाही, त्यांचा अर्ज फेटाळून लावला.
आता बहिणींना माझं आव्हान आहे, आता मतदान मागा येतील तुमच्याकडे. कोण उमेदवार मला माहित नाहीये, पण त्यांना असं विचारा की तुमच्या पोटात गोळा का उठला, आमच्या पंधराशे रुपयावर तुम्ही का उठला आणि आता मत मागायला कशाला आला? मुद्दा आहे ना. आम्ही जवळजवळ दोन कोटी ऐंशी लाख माझ्या लाडक्या बहिणीचं हे पेमेंट आम्ही जगाला एक बटनामध्ये सगळ्यांना केलं, आम्ही पाठवून दिलं. राजीव गांधी एकदा म्हणून गेले होते की देशामध्ये असं चालतं की शंभर रुपये निघाले की दहा रुपये फक्त गावात पोचतात, ते म्हणले होते. हे मी कुठं वाचले. पण आज मोदी साहेबांनी काय केलं, जे ठरलं तिथं बटन दाबले, खाट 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 पैसे, शेतकऱ्यांचे पैसे असू द्या, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे असू द्या, सगळे पैसे जागेवर येत आहेत तुमचे. कोण दलाल नाहीये, कोण कमिशनवाला त्यामध्ये ठेवला नाही ते. म्हणजे अशी जर गोष्ट असेल, सगळी केली असेल. आज लाडक्या बहिणीचं झालं, लाडक्या भावांसाठी पण आपण केलं. किसान सन्मान योजना, पंतप्रधान किसान सन्मान योजने चार हजार तुम्हाला मिळाले की नाही दिवाळीच्या अगोदर? मिळाले का नाही मागं? आणखीन एक आम्ही तुमच्यासाठी केलं, शेतकरी थोडा सक्षम झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, त्यासाठी त्यांचे वीज बिल माफ केलं पाहिजे, म्हणून आम्ही तीनची मोटर, पाचची मोटर आणि साडेसातची मोटर आम्ही ह्याचं वीज बिल सगळं माफ करून टाकलं. ज्याचं बिल मागं जर ड्यू असेल ते पण माफ केलं आम्ही. आणि हे बिल एकोणतीस सालापर्यंत पाच वर्षासाठी आम्ही तिचे अग्रीमेंट केले आणि त्याचा आम्ही जी आर काढला. आज किती मोठा शेतकऱ्याला दिलासा झाला. एक रुपया इन्शुरन्स आम्ही काढला, बाकीचे पैसे सगळे शासनाने भरले. शेतकऱ्याचा इन्शुरन्स एक रुपयात आम्ही काढायला सुरू केली. बाकीचे पैसे काय असतील, तीन साडेतीन साडेचारशे रुपये काय असेल ते पैसे शासनाने सगळे भरले. अशा लाखो लोकांच्या शेतकऱ्यांचे पैसे आपण भरले आणि शेतकऱ्याला आधार द्यायचा प्रयत्न केला. आज आपण म्हैसाळ योजनेवर खूप आपण अवलंबून आहोत. मध्यंतरी असा उन्हाळा पडला, असा उन्हाळा पडला की मला असं वाटत होतं की बाताचा दुष्काळ येतोय काय परत. परिस्थिती होती ती, होती ना परिस्थिती. जर म्हैसाळ आम्ही चालू केलं नसतं तर माझ्या सगळ्या शेतकऱ्याच्या बागा गेल्या असत्या, जनावर गेले असती, शेतकरी माझा पाहुण्याकडे शिफ्ट झाला असता, अशी परिस्थिती झाली असती. पण शेवटी मनानं ठरवलं की नाही, आपण पालकमंत्री आहोत, आपण एक मंत्री आहोत, ह्या विधानसभेचे आपण क्षेत्राचे आमदार आहोत, आपण असं वाऱ्यावर शेतकऱ्याला सोडून चालणार नाहीये. सगळे माझे जी पदं होती सगळी पणाला लावली आम्ही आणि म्हैसाळ पाणी चालू केलं मागल्या जानेवारी दोन हजार तेवीसला. आज तागायत पंप चालू आहेत, दीड वर्ष झालं ही पंप चालू आहेत. काय सांगताय तुम्ही, तुमची लायकी आम्हाला सांगत आहे. तुम्ही आतापर्यंत काय करत होता काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले? एक महिना अगोदर पाणी सोडायचं, निवडणूक आली की एक महिना सोडायचं, मतं घ्यायची, दुसऱ्या महिन्यात लगेच बंद करायचं पाणी, बोंबलत बसा म्हणायचं. अरे ही नेता आमची नाही ना.
आणि हे पाणी देत असताना विचार केला, हे पाणी नाहीये, हे पाणी फुकट द्यायचं आहे आपणाला. जर आमचा तालुका टंचाईमध्ये तुम्ही जाहीर केला असेल तर कॅबिनेटमध्ये मांडलं तर आम्ही पैसे देणार नाही, शेतकऱ्याचे पैसे घ्यायचे नाहीत, तुम्ही तुम्ही मंडळाचे पैसे भरा एम एस सी बीला, पण आमच्या शेतकऱ्याला फुकट पाणी द्या. फुकट पाणी दिलं ना सगळ्यांना, मागं पाणी आलं नाही, फुकट पाणी दिलं आम्ही. आणि हे सगळं करत असताना परत डोक्यात माझ्या विचार आला की काय करायचं, हे किती दिवस चालायचं असेल, आज असेल मी उद्या नाहीये मी. पण ह्या गोष्टी करत असताना विचार केला की ही जर स्कीम आपल्याला म्हैसाळ चालवायचं असेल तर हिला काहीतरी बेनिफिट देऊन हिला शेतकऱ्यांना बेनिफिट द्यायसाठी ह्या स्कीमला लावायला लागेल आपल्याला. आम्ही कॅबिनेटला प्रस्ताव मांडला, सोलार सोलार पॅनलमध्ये ही स्कीम चालवायची, ह्या म्हैसाळची स्कीम सोलारवर घ्यायची आपण. पंधराशे ऐंशी कोटी दादानी बजेटमध्ये मांडलं, पुकारलं, भाषणात त्यांनी मांडलं, म्हैसाळ योजना पंधराशे ऐंशी कोटी हे आपण सोलारवर घ्यायची स्कीम ठरलं. जापनीज कंपनीबरोबर एम ओ झाला, टेंडर फायनल झालं. आज दोनशे किलोवॅटचं आज संकला काम चालू झालं, जतमध्ये संकला काम चालू झालं. जर हे सोलारवर माझी म्हैसाळ चालू झाली तर माझ्या शेतकऱ्याला बिलाचा प्रश्न कायमचा सुटला, प्रश्नच नाही बिलाचा पुन्हा. आणि त्याच्या पुढचा आम्ही विचार केला, जर सोलारवर जशी स्कीम चालली तर माझी म्हैसाळ योजना, माझे कॅनल हे बारा महिने चालले पाहिजेत, ह्या उद्देशाने मी काम करणार आहे. ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. रस्ते, मंदिरं, हे ते सभामंडप आप्पा होत जातात, त्यासाठी पैसा भरपूर असतो आपल्याकडे. रस्ता ह्या झाला चार वर्षांनी परत उघडतो, झालो, बाकी सगळ्या गोष्टी होतो. मगाशी तानाजी सांगितलं छोटं गाव होतं म्हणून एकानं सांगितलं छोटं गाव द्यायचं असलं द्या मतदान, नाही तर तुमच्या समाज आम्ही सोडवणार नाहीये. त्या एंकुजवाडीला मी ज्यावेळी जत आमदार होतो त्यावेळेला मी त्या फॉरेस्टवरनं इकडनं आलो होतो. आता जो रस्ता आहे तो रस्ता नव्हता, तो रस्ता मी केला. आज परत काम त्याचं एंकुजवाडीचं चालू आहे, आता रिपेअर करतोय आम्ही त्याला. आणि ह्या गोष्टी करत असताना आज आपण जर बघितलं, एरंडोली लिंगनूर रस्ता, एरंडोली गुंटवाडी रस्ता, एरंडोली साखर कारखाना, एरंडोली बेडग रस्ता, एरंडोली सलगरे रस्ता, एरंडोली खंडेराज रस्ता, एरंडोली मालगाव रस्ता कामं पूर्ण झाली. कुणाला दिसत नसेल तर चष्मा घालून जावा म्हणावं. आणि हे सगळं करत असताना मगाशी सांगितलं की एवढी कामं आता प्रस्तावित आहेत, आपणाला डाऊट वाटत असेल तर माझ्याकडून त्याचे जी आर घेऊन जावा सगळे.